आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025. बाबांनो, यंदा काय झालं, पाऊस म्हणजे जास्त दिवस चालल्यामुळं फार ऑक्टोबर काय नोव्हेंबरच्या 1 तारखेपर्यंत पाऊस चालला जवळजवळ. त्याच्यामुळं काय झालं, रोपं पडलेच नाही, रोपं टाकता नाही आले. मग आता शेतकऱ्यांची लगबग कशाची, कांदा पेरणीकडे कल आहे. ठीक आहे, योग्य आहे, काय अडचण नाही, कारण जशी परिस्थिती असेल तसा निर्णय घ्यावा लागतो. आता रोप नसल्यामुळं पेरणीकडे कल आहे, योग्य आहे, काही अडचण नाही. पण बाबांनो, काय 2 वर्षापूर्वीचा आमचा वाईट अनुभव तुम्हाला सांगतो. काय झालं, उभी कपाशी आम्ही गाडली, म्हणजे डबल रोटा मारला आणि त्याच्यात कांदे पेरून दिले, उभी कपाशीच गाडली. अहो ते कांदा पेरला, कांदा तोंडी आला चांगला, म्हणजे चांगला उतार दिसायला लागला आणि नंतर आहे ना तो जळून गेला हो. म्हणजे त्यातला 100% उतारातला 40% कांदा जळून गेला. आणि मग थोडा अंदाज घेतला बा कृषी सेवा केंद्रवाल्यांचा बी, कृषी अधिकाऱ्यांचा बी, आमचा बी, थोडंसं यंदाच का झालं असं, म्हणजे 2 वर्षापूर्वीच का झालं असं. मग निष्कर्ष निघाला की बा कपाशी उभी काढल्यामुळं कपाशीना बुरशी धावली कपाशीला, म्हणून करता तो कांदा जळून गेला बा बऱ्याच प्रमाणात. म्हणून शेतकऱ्यांना एक विनंती, वैयक्तिक माझा अनुभव म्हणून मी तुम्हाला सांगतो बरं का, उभी कपाशी शक्यतो गाडू नका, ती तोडा, जाळा, मग ते वावर नांगरा, मग सिंगल रोटेत रिपेअर झालं तर आहे, नाही तर डबल रोटा मारून कांदा पेरणीला तयार ठेवा. उभी कपाशी शक्यतो गाडू नका. हा आमचा वैयक्तिक अनुभव आहे आणि अतिशय वाईट अनुभव आहे. त्यात 3000 रुपये किलोचं बी जर 3 किलो एकरी टाकला आपण तर 9,000 10,000 रुपयाचं नुसतं बीच होतं. त्याच्यामुळे हे रिस्क घेऊ नका. काय तोडायला काय थोडा ताणच होईल ना, पण तोडा. कपाशी उभी आहे ना जी, ती तोडा, जाळून जुळून टाका आणि मग ते वावर नांगरून तयार करा. माझी एवढीच कळकळीची विनंती, कारण अनुभव आम्हाला जो आलेला होता तो भयान आलेला होता. म्हणजे 50%च 60%च उतार राहिला त्या वर्षी, 40% जळून गेला कांदा. आणि हा पुन्हा एकदा सांगतो, कमी बी सोडू नका, 2.5 किलो 3 किलो बी सोडा. काळवटीवाल्यांना मी तर हेच सांगेन का 3 किलो बी सोडा, कमी सोडू नका. विरळता येतं, पण पातळ झाल्यावर तुम्ही काही करू शकत नाही, कोणीच काही करू शकत नाही. म्हणून करता विरळणी परवडली पातळ होण्यापेक्षा. पातळ कांदा जर झाला तर एक खुरपणी वाढती, तुम्हाला सांगतो, आणि त्रास लय होतो, उत्पन्न म्हणजे म्हणावं तसं मिळत नाही. म्हणून करताय ना काय करा, एकरी 2.5-3 किलो बी सोडा. काही म्हणते 2200 ग्रॅम सोडा, काही म्हणते 2300 ग्रॅम सोडा. म्हणजे माझा अनुभव जो आहे, मी म्हणतो काळवटीला आहे तुम्ही 3 किलो सोडा, कमी सोडू नका. आणि कपाशीच्या रानात करायचे असले तर कपाशी तोडून जाळून मग नांगरट करून रोटा मारून मग रान तयार करा. 2 दिवस लेट जाऊन द्या, काय फरक नाही पडणार. ठीक आहे, असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एवढ्यात आमचं ते ह्या असल्यामुळं नाही व्हिडिओ बनवता आला, नाही बनवता आला. ठीक आहे, असं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.